नवरात्रीच्या पवित्र सणादरम्यान देवी दुर्गा मातेची संपूर्ण नऊ दिवस विधिवत पूजा केली जाते आणि देवीला कल्याणाची कामना केली जाते. या दरम्यान मंदिरांमध्ये खूप गर्दी असते. देवी दुर्गा मातेला समर्पित असलेली ही शारदीय navratri वर्षभरात साजरी होणाऱ्या चार नवरात्रींपैकी सर्वात महत्त्वाची नवरात्र आहे. या उत्सवात देवी दुर्गा देवींचे नऊ स्वरूपांची पूजा केली जाते. हा उत्सव भारतीय सांस्कृतिक क्षेत्राच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या कारणांसाठी साजरा केला जातो. हा उत्सव आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्ष प्रतिपदेपासून सुरू होणार आहे. तीन ऑक्टोबरपासून होणारा हा सण बारा ऑक्टोबरपर्यंत चालेल. हा सण हिंदूंसाठी एक पवित्र सण असल्याने उपवास करण्यापूर्वी आणि देवी दुर्गा मातेला प्रार्थना करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. हा सण अतिशय पवित्र आहे, म्हणून यामध्ये स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ केली पाहिजे, स्वच्छ कपडे आणि प्रार्थनास्थळी स्वच्छ केले पाहिजे. पहिल्या दिवशी कलश प्रतिस्थापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसारच करावी. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती आणि नैवेद्यही दोन्ही वेळेस करा. दुर्गा सप्तशतीचे पठण कला करा. देवी दुर्गा देवीचे मंत्र स्तोत्राचा जप करा. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्येसह आत्मसाक्षात्कारासाठी हा सर्वोत्तम मानला जातो. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती सतत प्रकाशमय राहील याची खात्री घ्या. आपण उपवासादरम्यान उपाशी राहू नका. उपवासाचे अन्न घ्या. मांसाहार करू नका आणि मद्याचं सेवनही करू नका. navratri दरम्यान दाढी करू नका आणि केसही कापू नका. नखे कापू नका. कोणाबद्दल कठोर होऊ नका आणि राग टाळा. ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा.